Solapur शहरातील शुक्रवार पेठ परिसरातून एक 46 वर्षीय व्यक्ती बेपत्ता झाल्याची घटना उघडकीस आली आहे. बेपत्ता व्यक्तीचे नाव ऋषिकेश सुरेश टेकाळे, वय 46, व्यवसाय व्यापार, राहणार घर क्रमांक 745, शुक्रवार पेठ, पुकाळे दूध डेअरीजवळ, सोलापूर असे आहे. मिळालेल्या माहितीनुसार ऋषिकेश टेकाळे हे दिनांक 14 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास आपल्या राहत्या घरातून कोणालाही काही न सांगता बाहेर पडले आणि त्यानंतर ते परतले नाहीत. त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न पत्नी व नातेवाईकांनी केला, परंतु ते सापडले नाहीत. अखेर त्यांची पत्नी सौ प्रियंका ऋषिकेश टेकाळे यांनी जेलरोड पोलीस ठाण्यात धाव घेऊन मिसिंगची तक्रार दाखल केली. या व्यक्तीबाबत कोणतीही माहिती असल्यास किंवा त्यांना कुठे आढळल्यास तात्काळ जेलरोड पोलीस ठाण्यात किंवा मोबाईल क्रमांक 9922503277 वर संपर्क साधावा, असे आवाहन पोलिसांनी केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an